देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या क्रुझर जीपला टायर फुटून देवदर्शनापूर्वीच झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला, तर 12 जण जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. ही दुर्घटना हैदराबाद रस्त्यावरील चिवरी फाट्याजवळ आज शनिवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. या अपघातातील जखमींना अधिक उपचारासाठी सोलापुरातील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथील भाविक आणि त्यांचे पुणे येथील हडपसरचे नातेवाईक देवदर्शनासाठी क्रुझर जीपने MH 24 V 4948 नळदुर्गकडील खंडोबा मंदिराकडे निघाले होते. तेव्हा त्यांच्या जीपचे टायर अचानक फुटल्याने झालेल्या अपघातात 3 भाविकांचा मृत्यू झाला, तर इतर 12 जण जखमी झाले. पूजा हरी शिंदे वय 30 वर्ष, राहणार उळेगाव, सोनाली माऊली कदम वय 22 वर्ष, राहणार हडपसर, साक्षी बडे वय 19 वर्ष, राहणार हडपसर अशी मृतांची नावे असल्याची माहिती मिळत आहे. सुरुवातीला या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत होती. कुणाल लक्ष्मण भिसे वय 32 वर्षे, अंजली रवी अमराळे वय 15 वर्षे, आकाश दत्ता कदम वय 25 वर्षे, सर्व राहणार हडपसर, ओमकार हरी शिंदे राहणार वय 10 वर्ष, रुद्र हरी शिंदे वय 12 वर्ष, बालाजी पांडुरंग शिंदे वय 47 वर्ष, सर्व राहणार उळेगाव, माऊली कदम वय 30 वर्षे, राहणार हडपसर, हरी बाळकृष्ण शिंदे वय 36 वर्ष, राहणार उळे, कार्तिक रवींद्र आमराळे वय 13 वर्षे आणि कार्तिकी रवींद्र आमराळे वय 15 वर्ष आणि शिवांश माऊली कदम वय 1 वर्षे, सर्व राहणार हडपसर, श्लोक हरी शिंदे वय 8 वर्ष, राहणार उळे अशी जखमींची नावे आहेत.